काय सोरत ना.
2-3 दिवस जेवलो ना.
बाबा नमस्ते.
कोण जेवल सांगा आता?
अरे बीज आहे, शिरवल आहे.
आम्हाला जागा नव्हती भेटली.
हाय, कशात? I hope मस्त असाल. तर आज आपण साईच्या घरी परत आलोय. म्हणजे आता 3 दिवस कार्यक्रम लगातार, 3 नाही 4 दिवस कार्यक्रम लगातार चालूच आहे. तर आज आहे साईच्या लग्नाची पूजा, म्हणजे सत्यनारायणाची पूजा आहे. त्यासाठी आपण आलोय. पूजा कशी होते ना ती दाखवायची. जेवण वगैरे झालेलं आहे. तर अर्धी अर्धी जी पब्लिक आहे ना ती जेवायला गेली आणि आपण नंतर जेवू, आता नको, नंतरच जेवू. आता चला आतमध्ये जाऊया आणि ओटी वगैरे भरून घेऊया. हे बघा, आपण आता घरात आलोय आणि म्हणजे पूजा वगैरे झाली, म्हणजे आटपली, पूजेचा कार्यक्रम आटपलेला आहे. आणि या सगळ्या बसल्या ओटी भरून घेतील आता. साईची नवरी बघा, इकडे बघा, साईची नवरी दाखवते हा तुम्हाला. आता लग्नात तर तुम्ही बघितलेलीच आहे, पण तरी पण आत्ता दाखवते परत. हे बघा कशा बसलेल्या आहेत. का ग? <laughs> चल, झाला पाया पडून झाला काय?
आता वाट्या भरा एक जण.
चला ओट्या भरायला घेतील आता. हे बघा, आपली 2 नंबरची बाय आहे ना, 2 नंबर ना, हा 2 नंबर, 1 नंबर इकडे आहे. आता बाई 3 नंबर, 3 नंबरची बाय
3 नंबर, हा.
आपली. आता मोठी बाय आली, मोठी बाय पण आता हा पहिला नंबर ओटी भरायची आहे.
पहिला नंबर राहू दे. दुसरी व्हिडिओ करायची बाई. बसून
चला बसून घेऊ. आमच्या बाईला जाम हाऊस आहे हा. आता ही व्हिडिओ आली ना लगेच टीव्हीला लावून बघल ना बाई ना.
हो.
ही आमची पप्पी आहे, सिस्टर. घे. आलं कुंकू बिंकू लाव, तशीच ओटी लावला.
लावला हळद कुंकू. तुम्ही ने ना लावला.
ही आमची बाय आहे, सुरेखा बाय. नवरीच्या माहेरच्या पाहुण्या आल्या. पाणी पाणी दे, थंडा दे त्यांना. थंडा दिला. हे बघ.
नवरीने थंड आणलाय. दे इकडे, दे इकडे, दे इकडे, दे या साईडला दे.
बसा बसा, जेवायचं नाही इथे तिथे मग.
बसा, थंडा घ्या. पाणी नाही, लगेच थंडा. कोको कोला मला का दे. चल, हे बघ आपल्याला पण थंडा. ए एवढा नको, थांब, तो कसला आहे? आला दे, घे थंडा.
नको बस. कार्ड मध्ये
बाबा आता हिची व्हिडिओ
गरम झालाय थंडा.
बघा, हिने मला 25,000 रुपये दिले आणि व्हिडिओ काढायचं लग्नापासून तलनापासून ना कमीच घेतले हिचं पैसे मी. आ साखरपुड्याचे पण केले, ते पैसे नाही दिले तिने.
एकदम पाकिट द्यायचं.
दोघी सोबत भरली का काय पॉकेट? आप्पा घेतला दर्शन?
हम्म.
दर्शन घेतला काय?
नाही घेतला.
उन्हात आपल्याला बाटली फोडली बाहेर होती ती.
हा.
बये बसले इथं, हे बघा बये बसले आमची इथं. बये थंडा घेतला वाटतं. पी लगेच थंडा ठेवता. मग आता व्हिडिओ घ्यायला लागला, थंडा ठेवायचा.
तोंडाला लाव.
तोंडाला लावा ना, प्या ना, थांबवायचा नाही काम.
तोंडाला लावा बाई.
हे बघा इथं आता ओटी भराचं काम चालू आहे. बाबा आप्पाचे पाया पडली सुनबाय.
लगीन लागला मौजेला आईस्क्रीम खायला, फोटो काढला, पाकिट दिला, निघलो. मग त्याला बरं थांबलो मारून दे फोटो.
ओके थांबा, बघते ना. चला, कोण आहेत अजून? बाबा दिवट्या बसलाय प्रसाद द्यायला. सेकंड टाइम आपण प्रसाद येतो. दे र
सेकंड टाइम बोलले ना दे रे.
दे र, दे र बोललो, घे नाही.
मला दे.
बघ ना.
आज माणसं मी.
अरे ड्युट्या बसलेला प्रसाद द्यायला, आम्हाला काय माहिती. चला जेवायला चल आता.
चाललो चाललो चाल.
करतोय दूध तापवायला घेतलाय आणि भांडी पडल्या बघा.
दूध तापवते. बघा बघा, कोंडा पण होत आहे.
रेखा आली बघा, अलिबागशी परत गेली ना परत आली. काय डेअरिंग आहे जी बघा. काय काम नाही करत बोलतो. 4 दिवस बघतो यो घामच सांगत असेल काम करतान की नाही करतान. 4 दिवस झालं लगातार एक किचन मध्ये आहेत ना, एवढा काम चाललाय यांचा, खरं सांगते. ए दूध उतल बघा.
कोणला पाहिजे?
चला ए जा प्रसाद वाटायला रा.
अरे आधी ना पिशव्या ना.
काय माहिती कुठे गेली बघा तिकडं त्या साईडला. जातील आता सगळी जेवायला. विघ्नेश देते या. काकी यासाठी थांबलोय आपण. आता हे दर्शन घेईल, आपण जाऊ जेवायला यांना घेऊन. चला ए इथून हलू नको हा, प्रसाद द्यायला रा. पाहुण्यांना घेऊन येताना जेवायला. यांना काम दिलंय पाहुण्यांना, सगळ्या उपाशी नाही पाठवायच्या ना ग. काय ग पाहुण्यांना घेऊन येता ना तुम्ही? इथे थांबल्या. जेवली का तुम्ही? जेवली? चला जेवायला. पाया परायला चालल्या. ई माझे कवर मध्ये पैसे येते मागताना, आता काय करू सांगा. जा पहिले पाया पडून या, जा मग देईन नंतर. <laughs> चला जरासं आपण इकडून बघू. जेवण या साईडला ठेवलंय, काय काय आहे बघू चला. काय बसल्या हे बघ, या डेगींची जवळ बसल्या राखणदार. काय तिकडं नको, त्यांचं त्यांना काम करू द्या, आम्ही बघतो आता इथं काय आहे. हे बघ बाबा,
याच्यामध्ये वरण आहे.
बरीच लोक गेली जेवून, आता आपण लेट आलोय इकडं बघायला. ही भाजी आहे, वाटाण्याची भाजी आहे का काय?
हा हो, वाटाण्याचे आहे.
आपण बघितलीच नव्हती. वाटाण्याची भाजी आहे बघा. भाजी भरपूर आहे रे, भाजी आहे.
भरपूर आहे.
आणि भात कुठे ठेवला मग?
भात डायरेक्ट तिथंच ठेवलं.
त्या साईडला नेऊन ठेवलाय. चला इथे जेवायला घेतलाय बाबा मयानी पण वाराचा म्हणजे काय 4 दिवस वारतोय बिचारा. दोघाच आहेत का काय वाराला? नाही आहेत तिकडं. चला दाखवतोय. नवरदेव पण इथंच आहे, म्हणजे सगळ्यांना घेऊन येतो पाहुण्यांना.
फायनली फ्री झालो.
हा फ्री झाला आता तो घेतलाय, त्यासाठी थांबलेलो.
ते पाया पडतो, पाया पडतो.
इकडे बघा पाहुणी मंडळी बसली जेवायला. एक मग दिसल्या परत इथं. वहिनी आली पापड घेऊन ना वहिनी.
ते नवरीच्या करवल्या.
हा नवरीच्या करवल्या पण बसल्या इथं. हे बघा या नवरीच्या करवल्या आहेत, या जेवायला बसल्या.
काय तरी मला ही बहीण ही नवरीची बहिणीच आहे.
हा असा हात वरती करा. सगळं जेवायला त्या साईडला ठेवला, इथं भात ठेवलाय बघा, इथं सांगून ठेवला. मिरच्या आहेत मिरच्या, अगं मिरच्या दाखव. आणि गुलाबजाम पण आहेत. गुलाबजाम कुठे आहेत?
ठेव बाई मिरची.
हे बघ मिरच्या, गुलाबजाम वरती ठेवला. एक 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 पेटी घेऊन येतानी काय अशी करता काय माहिती.
तू घे, तू बस का. अरे दे. कमिटी लॉस आहे. कमिटी लॉस नाही.
चुरा केला का काय पापडांचा? अगं आत्या तू काय बोललीस मगाशा?
अरे बीज आहे, शिरवलंय.
बिड्याची भाजी आहे बोलतो कीर्तनाला. ही वाटाण्याची भाजी मी नाही खाणार, तिथं चालले कीर्तन ऐकील आणि जेवण. मग गुलाबजाम नाही बोलतो खायला तोपर्यंत. बघ ना, म्हणजे गुलाबजाम खाऊन भागवणार आहे आणि जाणार आहे तिकडं ना.
Hi guys.
घे जेवायला वाराला आली बाई. वाटाण्याची भाजी असं आहे. घे मग मिरच्या विरच्या दे. हे बघ ही आलती वाडाला, मग तो जेवण वाढतंय मी, पण हिला कोणी वाढून नाही दिला. मग आम्ही आहोत ना, म्हणजे सगळी आहे ती पोरं आहेत, ती काय वाढून देत ना आम्हाला. आम्हाला म्हणतात जेव्हा ना जा चुपचाप घरी ना.
बरोबर आहे.
इथले आपली गावातली फॅमिली, आपली काकी बसली. काकी दीपा बरी आहे ना? चला घ्या जेवून. आता येईल विशालच्या लग्नाला. आता आपण बसलो जेवायला. ही बाई परत आली जेवायला. गुलाबजामुन लागले म्हणा. हे इकडं बघ जेवण किती वाढलंय बघ. एवढं कोण जेवल सांग आता. आता पाणी घेऊन आली. चला या जेवायला. हे बघ कशी जेवायला बसल्या बघा.
आम्हाला जागा नव्हती भेटली.
जागा नव्हती भेटली, आता भेटली.
बघू ते काय जेवते का.
कधीपासून
फॅन
हा, फॅनच्या समोर जागा भेटली बघा. 8 वाजलं आणि आता ही जेवून बिवून चालली आहे पाहुणी.
हा, आता जेवण बिवून चाललो आम्ही.
चालली ना पप्पी?
ती पण ती गुलाबजाम भरायला गेली.
बाबा म्हणजे इथं खाऊन परत घेऊन पण जायचं आहे का?
खायचा पण ना घरी पण.
मजा आहे यांची. आता आम्ही पण निघू. चला भाऊ. आता मानसी जेवायला बसली आणि आता बराच टाइम झाला. आता सगळी घरातली माणसं बसली आणि जेवायला जेवून गेली ना सगळी.
मला नको, मी रातचे 10ला जेवायला बसले.
10 वाजलं. चला भात बघ, हिने किती भात घेतलाय बघा.
लागते.
लाजली. अरे 4-5 दिवस झालं किती जेवतोय ती. दाखवली नव्हती ना हल्दीला, दाखवायला पाहिजे ती मज्जा आईची.
संपायला पाहिजे ना. मी कधी होतो हल्दीला? मी नव्हतो इथं, मी तिकडे गेलतो आलत घेऊन.
तू जेवायला नव्हती संध्याकाळी नव्हती जेवायला? मग काय खालास तुम्ही?
ए, मला नको पापड.
नाही नाही बहीण नाही खाला.
ए, पापड बघ इकडे बघ.
या वहिन्या बसल्या.
तुकडं दिलं पापड.
अगे पापड आम्हाला पण तसं लास्टला जेवल्या असंच असतं.
तिला भाजी टाक.
घरच्या नाही होच. मी बघ यांना धीर नाही बघ, एवढी वाराला माणसं आहेत तरी स्वतः घेतात ना.
मला भाजी वाढायला लागली. काय करायचं?
तो बघ, तो बघ कसं बघतो बघ, तो बघ.
त्याला वरण टाक अजून. तुला टाकू का भाजी?
चला आता काय आता नाही जास्त ना.
तुला पण झाली का भाजी?
आता सगळी घरचीच आहेत, घरची आता जेवून घेतील आणि सगळी सुटतील घरी.
ही बघ, तुला भाजी कमी पडली दाखव. हे नको पाहिजे भाजी, हे नको.
हे भाजी हे बघ, नुसतं वाताचा काम चाललाय बस.
तुम्ही जेवला?
जेवलो आताच जेवलोय काय? ए मोठी बहीण नाही आली
मोठी बहिणी गेली बर्थडेला.
बाबा. कोण कीर्तनाला गेलाय, कोण बर्थडेला गेलाय,
सगळे बिझी आहेत आज, सगळे बिझी आहेत.
सगळी बिझी आहेत. आता किती दिवस जेवतील इथं? दुसरे का पण जेवायला पाहिजे ना सोबत.
बाटल्या एवढे. फॅमिली.
अख्खी फॅमिली आली. ओटी भरून आलीस का? ओटी भरून आली? अरे देवा, आम्ही आता वरती चाललोय बघा. आम्ही जेवलो आताच, आता ही जेवायला बसतील. ए या ना जेवायला घ्या चला. ही यांची फॅमिली बसली बघा. ती लास्ट पर्यंत फॅमिली आहे का?
नाही, इथपर्यंत लास्ट.
इथपर्यंत. यो कोणचा
तो बहिणीचा मोठे.
असं आहे, मग फॅमिलीच आहे. <laughs> घ्या जेवून. पत्रावली हात घालून ठेवल्या बघ ते कसं. हा येत ना, येते काय. यो 3 दिवस दिसलाच नाही आपल्याला, आता पूजेला दिसतोय बघा. जेवलास? आता बोलतो मावशी तुम्ही घेतला रे, मावशीच्या जवळ आलाच नाही यो. मग <laughs> आता नको, नाही नाही आता घेऊ आम्ही. आपले कार्यक्रम किती लोक आले ना ते आपण दाखवू.
तो एक
हे अजून आहे यो बघ.
माझा का मग मी ब्लॉग बघत ना. नाव काय?
नाही बाबा नाही बघत, आता सबस्क्राईब करतोय. असला वाचास.
नाव काय?
रुपाली म्हस्कर, रुपाली पाटील टाकला तरी येईल बघ.
रुपाली पाटील.
बघू आता लगेच आपण सबस्क्राईब करून घेऊ बघा. जबरदस्ती का ओठ.
काय थंड नाही घेत मी.
भाऊ घ्या भाऊ.
नाही. जा जेवून घ्या. 3-4 दिवस जवळ आली नाही अजिबात. का मावशी काय करतं काय नाही विचारायला आली नाही. आता आल्या बघ ना. चालली जेवायला. हे भाऊ चाललं, भाऊ ना घेऊन चालली ती जेवायला. ए तुम्ही पण जा जेवून घ्या जा. आम्ही जेवलो, बराच टाइम झाला आता ना. आता पाहुणी गेली सगळी. जा बाय. ए वर महिला पण न्या. हा हा माग कशी मनी बसली बघा. मनीचा काय मनी मनी मनीला घे. जेवली तू? हे बघा मनी हालत नाही. प्रियांका आली आता. आता पाहुणी सगळी गेली ना, बहुतेक पाहुणी गेली जेवून बिवून. आपण पण निघू, टाइम झाला आता भरपूर.
खोबरा खोबरा गोबरा गोबरा
ए याचा काय चाललंय?
गोबरा खोबरा
काय याला द्या बोलतो. तुझा काय? चला आता बाहेर चला, चला चला लवकर चला चला.
यो यांचाच पोऱ्या तो दाखवायला बघ, तो पोऱ्या यांचा पोऱ्या तो क्रियांश
कोण कोण र? हा हा भाभी व्हिडिओ यांचंच आहे का?
भावीची व्हिडिओ.
ती दोघं पण एकच.
दोघांना एकच.
हा मग मग काय तुम्ही दर्शन घेता मग नको घ्यायला.
युट्यूब वर येईल व्हिडिओ. नीट घ्या हो.
मग काय बाबा कुणाल संची वहिनी आली मग नीट नको घ्यायला ना. कुणाल कुणाल घेऊन आलाय बघा. यो लपून बसलेला, 4 दिवस लपून बसलेला, आता आलाय कॅमेऱ्या समोर, आता आलाय बघा ना.
पण बघला इकडे तर
नाचला पण जाम, पण तरी आला नाही.
माझे पण पाठीचे लागला म्हणून 4 दिवस लांबच होतो जरासा.
असं काय? मग नाचायला पण होतास ना तू?
तो लेट होतो, लेट आलो.
लेट आलेला इथं. हा यो बोलतो मी दिसलो नाही. आता जेवताना घेऊया आला. कुणाला आता बरा वाटला?
कसला भारी वाटलं मटण काय ना भाजी कोण जेवतात आता.
आता 2 दिवस खातोय मटण तरी आता भाजी नको खायला पोटाला.
द्यायचं पैशाचे तर मोबाईलच्या मागे 500 आणि ते दे भाषेत काम नाही.
हा भाजी खाल्ल्यावर काय पोटाला, पोटान कोंब येतं का?
पैसे वाढता, काल 200 होता, आज 500 आहे.
मग बघ कवर मध्ये पैसे ठेवायचं, वाढतात ते आपोआप.
ए ओय, आता ये राहिलं लग्नाचं.
<laughs> चला काय. हा
इन्स्टा आयडी कोणा कानावकर 8003.
हा आणि युट्यूबची पण सांग.
हे लग्नाचं राहिलं ना आता.
कोणा कानावकर
हे लग्नाचं राहिलं. हे दोघं, हे दोघं राहिलं लग्नाचं.
येला राहिल्या का?
इन्स्टा आयडी कोणा कानावकर इन्स्टा आयडी मेन्शन
ए आम्हाला बोलवा र लग्नाला. मेन्शन काय करू?
कुणा कानावकर 8003.
हिला याला फॉलो करा, हिला नाही याला.
हिला नको वाट लागायची.
याला फॉलो करा बाबा, सबस्क्राईब पण करा. कुणाल खानावकर तुम्ही केलाय? ए बाई इथं सबस्क्रायबर बसलाय आणि फॉलोवर पण, फॉलोवर्स आहे.
500ची नोट दे. आज 500ची नोट आली, काल
200 रुपये कोणतरी घेतली ना?
नाही नाही घेतली र.
नाही घेतली का?
नाही घेतली, मी ठेवली, खर्च केली ती खर्च.
खर्च केली.
मग आलो आलो थांब पहिले.
या जेवायला सगळी जण जेवायला
सगळा हल्दीचा पण जेवला, आता या पूजेचा पण काय सोडत ना.
या हल्दीचा नाही जेवलो, 2-3 दिवस जेवलो ना, फक्त पूजाच्या जेवतो मी डायरेक्ट.
हा खोटा, आम्ही व्हिडिओ शूट काय केली नाही, पण मटणावर ताव मारलेला यांनी.
या जेवायला या, या जेवायला या.
5 दिवस झालं रोज फक्त जेवायला येतो जेवायला.
भाजीचा पाच जेवायला या.
हा किती वारला सांग आता.
अरे एवढी मोठी फॅमिली असते कशाला घाबरायची गरज आहे?
हा चाल घे जेवून बघ याला कसा वाढलाय बघा, काहीतरी दया करा.
अरे जेवायचं उपवास आहे, जेवायचं काय
ही पण बसली बघा जेवायला.
जेवलो आता मी.
बाबा ही फॅमिली आहे, फॅमिली जरा लेट जेवायला बसली. काय का पापड बिपड काय
पापड बिपड काय करत ना आपल्याला.
काय नाही पापड ना वरण ना.
मग काय आता लास्ट जेवला. आमचं पण तशी हालत झालं.
ए वरण आहे, तुम्ही वरण घेतलं नाही.
बोला जांबूत नाही.
ए बाई हिने घेतला नाही, हे काय वरण आहे इथं.
हा असं ना बोलायचा, आमची गोट गिट घालू नको.
हा वरण आहे बाय.
वरण ना डायरेक्ट बोलतो
ए गोट्या बोलतो लोक हसतात. अरे बाई पाहिले गोट्या नको बोलू.
काय नको, आमचं गोटच राहील.
पहिल्यापासून गोट्या तर गोट्याच राहील.
आत्या आत्या, तू ती बोल ना, ती बोल पहिले.
थांब काय काय टी.
तू गतर का पाणी पिते ना नाकमशी.
ओ my God. चला आजची व्हिडिओ कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. आणि आपण काही कीर्तनाला वगैरे गेलो नाही कारण की भरपूर उशीर झाला आपल्याला, म्हणजे आता 10:30 वाजलेले आहेत आणि आता आपण जेवलो तर आपल्याला घरी जायचं आहे. तर आजची व्हिडिओ आवडली असेल ना तर लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करा. नमस्ते.
बाबा नमस्ते.